दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सहाय्यक गट विकास अधिकारी भरत वेन्दे यांनी जोरणपाडा येथे भेट देऊन विविध विकास कामांची पाहणी केली, तसेच शासकीय योजनांची माहिती नागरिकांना दिली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष नामदेव गावित यांनी शाल आणि श्रीफळ देऊन गावाच्या वतीने त्यांचे स्वागत केले. यानंतर भरत वेन्दे यांनी जोरणपाडा येथील जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांसोबत प्रत्यक्ष शैक्षणिक अभ्यास घेतला. शाळेचे उपमुख्याध्यापक गवळी सर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता समाधानकारक असून चांगल्या दर्जाची असल्याचं त्यांनी निरीक्षण नोंदवलं. गावातील चालू आणि प्रस्तावित विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानुसार जोरणपाडा येथील नागरिकांनी घरोघरी सोलर पॅनल बसवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. महिलांसाठी कांडप आणि पिठाची गिरणी प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत या ठिकाणी श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून आपण रस्ता करतोय. तर मला वाटतं माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार साहेब यांच्या संकल्पनेतून दिनांक 24 ते 29 ऑक्टोबर या दरम्यान आपल्याला 1 नोव्हेंबर या दरम्यान आपल्याला श्रमदानातून रस्ता करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यानुसार आज जोरणपाडा या ठिकाणी आपण या कामाचं उद्घाटन करत आहोत आणि या कामासाठी लोकांनी स्वयंप्रेरणेने या ठिकाणी येऊन श्रमदान करायला संमती दिलेली आहे. आणि आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला ज्या गावामध्ये लोकसहभाग जास्त असेल त्या गावामध्ये शासनाने आता मोठ्या प्राधान्याने आपल्याला योजना देण्याचं मान्य केलेलं आहे. मला वाटतं आपला लोकसहभाग बघून शासन नक्कीच याची दखल घेईल.
तसेच लोकसहभागातून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले असून ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या कार्यक्रमात बचत गटातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत गावाच्या विकासात सक्रिय भूमिका बजावली. बचत गटांनी कांदा कापून सुकवण्याचे आणि मसाला तयार करण्याचे काम संभाजीनगर येथे व्यापाऱ्यांना पुरवठा करत असल्याची माहिती दिली. श्रमदानातून रस्त्याचे कामही सुरू करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये ग्रामविकास अधिकारी संदीप चारुडे, उपसरपंच गोविंद गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर भुसारे, रोजगार सेवक दगू चारोस्कर यांच्यासह नामदेव गावित, सुलोचन गवळी, मोहन महाले, पोपट गवळी, सुनील गायकवाड, निवृत्ती गायकवाड, विजया गवळी, राधाबाई गवळी, पुष्पा गवळी, येनुबाई गवळी, भारती वाघेरे, भारती गवळी, तुळसाबाई उधार आणि जयवंती चौधरी यांचा समावेश होता. सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.